पावसाळ्यामध्ये मुलांना कोणता नाश्ता द्यायचा, आज मी तुम्हाला हलका आणि फुलका असा नाश्ता सांगणार आहे. अतिशय झटपट होणारी अशी इडली आहे, काही भिजवायचं कामसुद्धा नाही आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये होणारी इडली आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता इथे मी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाडा रवा घेऊ शकता किंवा बारीकसुद्धा रवा घेऊ शकता. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि कोणत्याही आपल्या एका वाटीच्या मापाने आपण घ्यायचा. आता इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि तो रवा आपल्याला त्या बाउलमध्ये काढायचा आहे. रवा बाउलमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल किंवा ताजं फ्रेश दहीसुद्धा चालेल. आता इथे थोडं आंबटच दही होतं, म्हणजे एक दिवसाचं दही होतं म्हणून मी ते दही त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण रवा त्याच्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, सुरुवातीला दह्यामध्येच आपण रवा भिजून घ्यायचा आणि नंतर लागेल तर आपण थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला. आता मी इथे थोडंसं पाणी टाकणार आहे आणि पाणी टाकून आपल्याला परत मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आता रवा असल्यामुळे आपल्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, म्हणून मी झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बाकीच्या भाज्या टाकायच्या. आता इथे मी गाजर होतं, गाजर बारीक किसून घ्यायचं आपल्याला, किंवा तुम्ही इतरही त्यामध्ये भाज्या टाकू शकता पौष्टिक म्हणून. पौष्टिक येण्यासाठी मी त्यामध्ये थोडीशी पालक भाजीसुद्धा वापरलेली आहे. तुम्ही सिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. ज्या कोणत्या भाज्या तुमची मुलं खात नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोड्या थोड्या टाकू शकता. आता 10 मिनटं झाल्यानंतर बघायचं, अतिशय घट्ट होऊन गेलेला आहे, म्हणजे आपला जो रवा असतो तो रवा चांगला फुललेला आहे आणि म्हणून त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं पाणी टाकायचं. खूप पातळसर असं आपल्याला करायचं नाही आहे. नंतर थोडं त्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि ज्या आपण भाज्या चिरलेल्या होत्या त्या भाज्यासुद्धा टाकायच्या. पण इथे हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक करून टाकायच्या आपल्याला, किंवा तुम्ही पेस्ट टाकू शकता. त्यात गाजर टाकायचं, थोडंसं पालक टाकायची, तुम्ही मेथीचासुद्धा इथे वापर करू शकता. म्हणजे कोणत्याही तुम्ही भाज्या त्यामध्ये थोड्या टाकू शकता. नंतर कोथिंबीरसुद्धा आपण त्यामध्ये टाकू शकतो. आता त्यामध्ये आपल्याला फोडणी करून टाकायची आहे. तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला थोडीशी तीळ टाकायची. तीळ चांगली तडतड होऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि ही कडक अशी आपल्याला फोडणी त्या मिश्रणामध्ये टाकायची आहे.
एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी कढईमध्ये किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. इनो टाकायचा आणि लगेच त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही इडली मी तुम्हाला वाटीमध्ये करून दाखवणार आहे किंवा तुम्ही इडलीच्या साच्यामध्ये सुद्धा करू शकता, परंतु मी वाटीला सगळ्या वाटीला आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते मिश्रण त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. खाली पाणी ठेवलेलं आहे, त्यावर प्लेट ठेवायची आणि आपल्याला ह्या वाट्या त्यावर ठेवायच्या आहे आणि नंतर झाकण ठेवायचं आहे, चांगलं 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. आता इडली होईपर्यंत तुम्हाला मी एक चटणी सांगत आहे. इथे पुदिन्याची पानं घ्यायची, थोडेसे आपल्याला जे आपण चिवड्यामध्ये दालिया टाकतो ना ते टाकायचे किंवा फुटाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडे शेंगदाणे टाकायचे, शेंगदाणे मी कच्चेच टाकलेले आहे आणि आमची मिनीसुद्धा फार मदत करते, मध्ये मध्ये येत राहते ती. आता त्यामध्ये मी लिंबू पिळलेलं आहे, तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता आणि थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि चवीनुसार थोडंसं आपल्याला साखर टाकायची आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा आपली अशी सुंदर अशी चटणी झालेली आहे. तुम्ही ह्या चटणीला फोडणीसुद्धा देऊ शकता, परंतु मी ती चटणी तशीच ठेवणार आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता चटणी छान झालेली आहे आणि मधात माझी मिनी मला खूप त्रास देत होती, म्हणजे ती तिथेच बसून होती पूर्ण रेसिपी होईपर्यंत.
ठुसू दे.
आता 10 मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आहे. बघा आपले खूप छान इडली झालेली आहे, मस्त फुल फुगून आलेली आहे अशी. आता आणि त्याला आपण चेक करून बघायचं, अतिशय छान अशी झालेली आहे आणि सर्व वाट्या आपल्याला खाली काढून घ्यायच्या आहे आणि थंड करायचं. थंड केल्यानंतरच आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. आता सगळं वाट्या आपल्या थंड झालेल्या आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खूप छान जाडीसुद्धा झालेली आहे आणि मी तुम्हाला नंतर दाखवेल की ही आतमधून किती सुंदर झालेली आहे. आता एक मी तुम्हाला इडली तोडून दाखवत आहे. बघा किती सुंदर आणि छान दिसते. त्याच्यामध्ये ज्या टाकलेल्या आपण भाज्या होत्या ना त्या भाज्यासुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि नंतर तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा.